लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भाजपच्या उमेदवार तथा विद्यमान केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार आणि राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचे उमेदवार भास्कर भगरे यांच्यात सरळ लढत झाली. पहिल्या फेरीपासूनच आघाडीवर असलेल्या भास्कर भगरेंनी 11व्या फेरी अंतिम देखील 36,456 मतांची आघाडी घेतलेली आहे. दरम्यान भास्कर भगरे यांच्या नावाशी साम्य असलेले अपक्ष उमेदवार बाबू भगरे यांनी जवळपास 35,000हून अधिक मते मिळवल्यानं याचा काहीसा परिणाम भास्कर भगरे यांच्या मतांवर देखील झाल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र असं असताना देखील भास्कर भगरे हे पहिल्या फेरीपासूनच आघाडीवर असून 27,725 मतांनी त्यांनी आघाडी घेतली आहे. भास्कर भगरे यांना झालेल्या मतदानाच्या आकडेवारीवरून दिंडोरी मतदारसंघात भारती पवारांना कांदा शेतकऱ्यांच्या रोषाचा सामना करावा लागल्याचं स्पष्ट झालेलं आहे. Azhar Qadri, Nashik news, Dindori.